ठरलं तर मग या मालिकेच्या 6 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये ट्विस्टवरती ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे प्रियाच्या ऐवजी सायली नवरी म्हणून उभी राहिलेली आहे आणि प्रिया प्रिया चिडल्यामुळे आता इकडे अर्जुनने प्रियाचं तोंड असं काही बंद केलंय आणि सायली अर्जुन यांची धूमधडाक्यात सुभेदारांच्या परिवारामध्ये एंट्री होण्याची आहे. तोपर्यंत हे सगळं घडण्यासाठी कारणीभूत ठरलेले आहेत राया आणि मंजिरी आलेली आहेत. दोघां जणांनी आता इकडे सायलीला खूप मोठी मदत करत एक जबरदस्त धमाका घडवलाय. रायाने तर अर्जुनला आपल्या स्वतःच्या घरून उचलून आणलंय आणि त्यानंतर पुढे काय घडलंय, घरामध्ये पूर्णाजी आणि आता सुभेदार परिवार कसा रिॲक्ट झालाय, अर्जुनने पूर्णाजीच्या विरोधात जात कसा निर्णय घेतलाय, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. रात्रीच्या वेळेला आता इकडे सायली घरी आलेली असते. त्यावेळेला कुसुम म्हणते, काय ग, जाऊन आलीस का तू सुभेदारांच्या घरामध्ये, अर्जुन भेटला का? यावरती सायली खूप खुश होते. हो कुसुमताई, हो हो, मी अर्जुन सरांना भेटून आले. आणि त्या खुशीमध्ये ती कुसुमला गच्च मिठी मारते. बाजूला असलेला एक ग्लास खाली पडतो आणि खूप मोठा आवाज होतो. मधुभाऊ उठतात आणि काय चाललंय तुमचं असं विचारलं असता आता इकडे सायली मांजरीचा आवाज करते आणि काही नाही मधुभाऊ, मांजर मांजर असं आता बोलत दोघे जणी मधुभाऊंना उल्लू बनवतात. तोपर्यंत इकडे आता कुसुम म्हणते, सांग ना काय घडलं होतं, काय बोलले अर्जुन सर, कशी भेट झाली तुमची? असं म्हटल्यावरती सायली घडलेला सगळा प्रकार सांगते. अगं मी शिडी चढून आमच्या रूमपर्यंत गेले सुद्धा होते आणि तिकडे जाऊन मी अर्जुन सरांना आमचा सगळा प्लॅन सांगितला, पण तुला माहिती आहे का, ते मला दिसले पण ते पाठमुरे होते, ते माझ्याकडे बघतच नव्हते, पाठमुरे होऊन ते बसले होते आणि मी माझा सगळा मात्र प्लॅन सांगितला. हं कुसुमताई, असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाच्या येण्यापासून ते प्रियाने खाली पाडण्यापर्यंत सगळ्या गोष्टी कशा घडल्या या आता सायली आता कुसुमला सांगते आणि कुसुमला धक्काच बसतो. यावरती आता इकडे कुसुम म्हणते, पण मला एक गोष्टीचं नवल वाटतं, अगं तू तिकडे गेली होतीस, इतका सगळा प्रकार घडला, त्यानंतर प्रिया तिकडे आली, इतका तमाशा झाला, तरी सुद्धा अर्जुनला कसं नाही हे कळलं किंवा अर्जुन काहीच रिॲक्ट कसा नाही झाला, मला तर काही कळतच नाहीये, काहीतरी गौड बंगालच वाटते. यावरती सायली सांगते, अगं कदाचित मी आल्यावरती प्रिया त्यांच्या रूममध्ये गेली असेल त्यांना हे सगळं सांगायला, तेव्हा त्यांना समजेल ना की मी आले होते, मग तू काळजी करू नकोस, त्यांना ज्या वेळेला समजेल ना त्यावेळेला ते मला कॉल करतील, मला कॉल करून आता ते बोलवतील, तू नको चिंता करूस. असं म्हटल्यावर ती अजूनही कुसुमला थोडंसं ते वियर्डच वाटत असतं. कुसुम या सगळ्यामध्ये विचार करते की अर्जुनने जर सायलीचा आवाज ऐकला असेल तर तो गप्प नाही बसणार, काहीतरी गडबड आहे असं म्हणत कुसुमच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. पण सायली मात्र खूप खुशीत असते. कुसुमताई काहीही काळजी करू नकोस, काहीही गडबड होणार नाहीये. अर्जुन सर आणि मला ती प्रिया वेगळं करू शकणारच नाहीये. माझं मिशन माझ्या पद्धतीने मी चालूच ठेवणार आहे. इकडे डायरेक्ट आपल्याला सीन दाखवला जातो तो म्हणजे अर्जुन आणि सायली यांच्या लग्नाचा. अर्जुनने हातामध्ये वरमाला घेऊन आता सायलीकडे पाहिलेलं असतं. सायली, आता आपल्याला कोणीही वेगळं करू शकत नाही. फायनली सुभेदारांच्या घरच्या तुम्ही पुन्हा सून झालेला आहात. आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आपल्या प्रेमाच्या आड आता कोणीही येणार नाही. तुम्ही काहीही काळजी करू नका. मी सगळ्या सुभेदारांना तुम्हाला सून म्हणून स्वीकार करण्यासाठी मजबूर करीन असं म्हणत अर्जुन आता सायलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत असतो. आणि आता या दोघांचा हा संवाद चालू असताना तिकडे मंगळसूत्र गळ्यामध्ये पोहोचत असताना प्रिया तिकडे येते आणि हे काय, तुझं माझ्यासोबत लग्न ठरले ना, मग माझ्यासोबत लग्न ठरल्यावरती तू हे काय करतोयस, सायलीच्या गळ्यात तू मंगळसूत्र घातलंस असं म्हणत आता इकडे प्रिया आकांतांडव करायला लागते. आणि आता काढते मंगळसूत्र. खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये माझ्या अर्जुनच्या नावाचं मंगळसूत्र तू घातलंस तर, असं म्हणत प्रिया आता सायलीच्या मंगळसूत्राला हात घालते. पण तोपर्यंत इकडे चिडलेला अर्जुन आता प्रियाला चांगलाच दम देतो. थांब तन्वी, अजिबात हात लावायचं नाहीये, तीच माझी बायको आहे, तीच माझी बायको होती आणि तिला माझ्यापासून कोणीही दूर करू शकत नाहीये असं म्हणत अर्जुन आता इकडे प्रियाला चांगलीच धमकी देतो. आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीशिवाय मी दुसरं कोणाशी कधीही लग्नाचा विचारही करू शकत नाही. इतकंच काय, सायलीशिवाय मी दुसरं कोणाला माझी बायको मानू शकत नाहीये. त्यामुळे खबरदार खबरदार जर यापुढे सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना किंवा सायलीच्या वाट्याला जायचा प्रयत्न करून आमच्या दोघांच्या मध्ये जर का तू आलीस ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत आता इकडे अर्जुनने प्रियाला चांगलीच धमकी दिलेली असते. प्रिया आता अर्जुनला या सगळ्यामध्ये सायलीपासून दूर करण्याचा पुन्हा प्रयत्न करते. अर्जुन तिचा हात झटकतो आणि चल निघून जा असं म्हटल्यावर ती प्रिया रागारागात आत जाते. तोपर्यंत अर्जुन सायलीला म्हणतो, चला सायली, सुभेदारांच्या घरामध्ये सुभेदारांची मोठी सून म्हणून एंटर करायचं आहे ना, चला तुम्ही माझ्यासोबत चला असं म्हणत आता इकडे अर्जुन सायलीचा हात धरतो आणि तिला मोठ्या दिमाखात घरात घेऊन चाललेला असतो. आता ग्लानीमध्ये असलेला अर्जुनचं हे स्वप्न असतं आणि तो एकच बोलत असतो, सायली चला घरी, सायली चला, आता तुम्हाला घेऊन मी घरीच येणार आहे, सायली चला, सायली चला असं तो म्हणत असतो आणि तो ग्लानीमध्ये असतो. आता हे सगळं चालू असताना अर्जुन रात्रभर खुर्चीतच बसून राहिलेला असतो आणि तापाने फणफणलेला असतो. अर्जुनला या सगळ्यामध्ये आता काहीही आठवत नसतं, फक्त जे काही त्याने स्वप्न पाहिलेलं आहे त्या स्वप्नामध्ये त्याला आता आपण सायलीसोबत लग्न केले आणि तिला घरी घेऊन चाललेलो आहे हे सगळं दिसत असतं. तोपर्यंत इकडे आता प्रिया खाली येते आणि सगळ्यांना ब्रेकफास्ट सर्व करते. अश्विन म्हणतो, ब्रेकफास्ट खूपच छान झालाय हं, तन्वी तू केलंस का हे सगळं? यावरती प्रिया म्हणते, नाही अश्विन, हे सगळं विमलताईंनीच केलंय, मी फक्त त्यांना म्हटलं की मी सर्व करते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, मी अर्जुनला कॉफी देऊन आले. त्यावरती कल्पना म्हणते, थांब, तू नको कॉफी देऊस, विमल तू एक काम कर बरं, जा तू अर्जुनसाठी कॉफी घेऊन जा. यावरती विमल म्हणते, देताय ना कॉफी माझ्याकडे, मी नेऊन देते. असं म्हणत विमल आता प्रियाला चांगला सणसणीत टोमणा मारते आणि अर्जुनला तुझ्या हातून कॉफी चालणारच नाही हे तिला आठवण करून देते. मग विमल कॉफी घेऊन वरती गेल्यावरती इकडे आता प्रियाची चिडचिड होते आणि ती रागाने विमलकडे पाहायला लागते. त्यानंतर ती कल्पनाला म्हणते, अहो कल्पना मामी, खरं सांगू का तर मला ना या सगळ्यामध्ये आता तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. मी खरं तर या सगळ्यामध्ये आधी काही बोलले नव्हते, कारण उगाचच मला वादविवाद वाढवायचे नाही आहेत. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, काय झालं? त्यावरती प्रिया सांगायला लागते, काल सायली आली होती इकडे, म्हणजे इतका बंदोबस्त असून सुद्धा सायली इकडे आली होती माहिती आहे का? यावरती कल्पना म्हणते, काय सायली आली होती? सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि आता त्याच वेळेला इकडे प्रिया सांगायला लागते, हो सायली आली होती, शिडी लावून ती आता वरती चढण्याचा प्रयत्न करत होती आणि आता अर्जुनच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिला वेळेतच अडवलं, अडवून मी तिला या सगळ्यामध्ये थांबवलं. पण खरं सांगू का तर मला खूप भीती वाटते, ती या सगळ्यामध्ये जे काही करेल ना त्याचा आता उगाचच गोंधळ होईल आणि आता त्यामुळे मला टेन्शन आलेलं आहे, ती आपल्या घरात येऊन फूट पाडण्याचं काम करू शकेल का आणि माझं लग्न मोडेल का? मला सायलीची खूपच भीती वाटत आहे. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, खरंच ग, आता हे सगळं ऐकून मला पण भीती वाटायला लागली. ही मुलगी अशी कधीही येऊन आता आपल्या घरामध्ये जर हे करायला लागली तर नाही नाही. यावरती प्रताप म्हणतो, कल्पना तुला काहीही काळजी करायची गरज नाहीये, काहीही झालं ना तरी सायली आपलं काही वाकडं करू शकत नाहीये, तू उगाचच या सगळ्यामध्ये घाबरणं सोड बरं, काही घाबरायची गरज नाहीये. त्यावरती पूर्णाजी देवाला हात जोडते आणि खरंच या सगळ्यातून निर्विघ्नपणे आमच्या तन्वी आणि अर्जुन या दोघांचं लग्न होऊ दे अशी आता देवी आईकडे प्रार्थना करते. प्रिया सुद्धा प्रार्थना करण्याचं नाटक करते फक्त. तोपर्यंत इकडे आता विमल वरती आलेली असते आणि विमल अर्जुनला कॉफी देण्यासाठी आलेली असते, पण अर्जुन मात्र अजूनही खुर्चीतच बसलेला असतो. विमल दार उघडून आत येते आणि अर्जुन दादा, अर्जुन दादा कॉफी पिऊन घ्या आणि तुम्हाला खाली बोलवलेलं आहे, सगळे आता विधी सुरू होणार आहेत त्यासाठी तुम्हाला खाली बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ती आता पुढे येते, कारण अर्जुन काहीच रिस्पॉन्स करत नसतो. पुन्हा ती तेच बोलते, पुन्हा अर्जुनचा रिस्पॉन्स नाही, त्याच्या तोंडून फक्त सायली सायली, आपलं लग्न झालंय, तुम्ही या ना, सायली या ना, का थांबलात तुम्ही, असं म्हणत तो एकटक सायली या सायली या इतकंच बोलत असतो. विमल हे सगळं पाहते आणि काहीतरी गडबड आहे हे विमलला कळतं. मग विमल धावत पळत तशीच आता खाली यायला लागते आणि खालच्यांना सगळं आता सांगायला लागते आणि ती धावत पळत येते, अश्विन दादा, अश्विन दादा तुम्ही लवकरात लवकर चला, अश्विन दादा चला, मला ना या सगळ्यामध्ये खूप भीती वाटत आहे. यावरती मग मात्र अश्विन म्हणतो काय झालं? त्यावरती आता घडलेला सगळा प्रकार विमल सांगते आणि विमल सांगायला लागते, खरं सांगू तर इकडे ना मी गेले होते अर्जुन दादांना कॉफी द्यायला, पण अर्जुन दादा त्यांच्याच खुर्चीत बसून आहेत, तापाने फणफडलेत, एकटेच बडबडत आहेत, मला त्यांची खूप काळजी वाटत आहे. यावरती अश्विन म्हणतो काय तापाने फणफडलाय असं म्हटल्यावर ती सगळेच जण गडबडतात आणि आता इकडे अश्विन आणि विमल हे दोघं जण वरती निघून गेल्यावरती प्रिया म्हणते, बघितलंच कल्पना मामी, मला तर काय वाटतं माहितीये का, काल ती सायली आल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. म्हणजे ती काल इकडे आली, माझी मेहंदी पण रंगली नाही, इकडे आता अर्जुनला ताप आला, अगं ती नजर लावून गेलेली आहे, ती खरंच या घरामध्ये फक्त आणि फक्त नजर लावण्यासाठीच आलेली होती, मला असं वाटते तिच्याच अपशकुनामुळे हे सगळं झालेलं आहे. त्यावरती प्रताप आता इकडे सांगायला लागतो, हे बघ तन्वी, शकून अपशकून या गोष्टी आपण का मानायच्या, तू उगाचच डोक्याला त्रास करून घेऊ नको, या अशा गोष्टी आपण मानत नाही आणि तू सुद्धा मानू नको. यावरती प्रिया म्हणते, हो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मी अशा गोष्टी जरी मानल्या नाहीत ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मनामध्ये शंका येतेच ना, कारण काहीही गोष्टी धड होत नाहीत. यावरती प्रताप म्हणतो, मी म्हटलं ना असं काही नाहीये, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हणत धावत पळत सगळेजण अर्जुनच्या रूममध्ये जायला निघतात. इकडे मात्र प्रियाचे धाबे दणाणलेले असतात. प्रिया विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सायलीला मला अर्जुनपासून लांब ठेवायला पाहिजे, नाहीतर माझ्या लग्नामध्ये विघ्न येणार आणि त्यासाठी तिला आता एकच नाव सुचतं ते म्हणजे साक्षी. साक्षीला फोन करून तिची मदत घेणं हे एकमेव काम तिच्याकडे असतं. तोपर्यंत कल्पना प्रताप धावत पळत अर्जुनच्या रूममध्ये येतात. इकडे आता सायली काहीतरी काम करत असते आणि मधुभाऊ तिकडे बसलेले असतात. तोपर्यंत तिकडे विमल येते आणि काय ग सायली, घ्यायचं का चुडा भरायला, चुडा भरायचा कार्यक्रम सुरू करायचा का? यावरती सायली म्हणते, थांब कुसुमताई. यावरती कुसुम म्हणते, का ग काय झालं, म्हणजे कोणाची वाट वगैरे पाहते आहेस का तू? यावरती सायली म्हणते, हो आहे, मी कोणाची तरी वाट पाहते आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती तो आता सायली वहिनीला सायली वहिनी अशी हाक मारतो आणि आतमध्ये येतो. त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का चैतन्य भाऊजी, मी काल सुभेदारांच्या घरामध्ये गेले होते. आता हे मधुभाऊंच्या समोर बोलल्यामुळे मधुभाऊ चांगलेच पेटून उठतात, काय तू सुभेदारांच्या घरात गेली होतीस आणि हे मला नाही सांगितलंस ते? यावरती आता इकडे सायली सांगते, आपलं ठरलंय ना की मी जे काही मला म्हणजे अर्जुन सरांना मिळवण्यासाठी करायचंय ते सगळं करणार आहे. मधुभाऊ म्हणतात, पण तू माझी परवानगी घेतली होतीस का? यावरती सायली सांगते, हे बघा आपलं ठरलेलं आहे की तुम्ही मला या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत विरोध करणार नाही आहात, मग तसं ठरल्यावरती मी तुमची परवानगी घेणं गरजेचं नाहीये. सायली आता एकदम दिमाखात मधुभाऊंना सडेतोड उत्तर देत असते. मधुभाऊंनाच कळत नसतं की नक्की हिला आता कसं गप्प करावं किंवा हिला कसा प्रेशर आणावा. मधुभाऊ एकदम हतबल होतात, तिकडून निघून जातात. जा, तुम्हाला जे काही करायचं ते करा, जे प्रयत्न करायचे ते प्रयत्न करा, पण कोणत्याही प्रयत्नामध्ये तुम्हाला यश येणार नाही. ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. मी तुम्हाला कोणत्याही प्रयत्नामध्ये यशच मिळवू देणार नाही, असं म्हणत इकडे आता मधुभाऊ निघून गेल्यावरती चैतन्य म्हणतो, काय झालं ह्यांना, म्हणजे हे असे का वागतायत? त्यावरती कुसुम आता चैतन्याच्या बाजूला येत म्हणते, अहो काही नाही हो, साठी बुद्धी नाठी म्हणतात ना, तसं झालंय. त्यावरती आता सायली म्हणते, कुसुमताई काय बोलतेस तू? कुसुम म्हणते, मग काय, काही उठसूट आपलं झालं की अर्जुन सुभेदार असा तसा हे करत बसतात तर काय, साठी बुद्धी नाठी नाही तर काय. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, बरं ते सगळं जाऊ दे. चैतन्य म्हणतो, पण नक्की तू तिकडे गेल्यावरती काय घडलं होतं सांग की मला. त्यावरती सायली म्हणते, मी खरं सांगू का तर मी शिडी लावून आमच्या रूमपर्यंत गेले होते. मी रूमपर्यंत पोहोचले पण होते आणि अर्जुन सर मला दिसले पण होते, म्हणजे ते पाठमोरे बसले होते, माझ्याकडे त्यांची पाठ होती. पण ज्या वेळेला त्यांची पाठ होती तेव्हा मी त्यांना सगळं सगळं माझा प्लॅनिंग सांगितला, पण त्याच्यावर त्यांनी काही रिॲक्ट नाही केलं. कुसुम म्हणते, हो ही गोष्ट मला सुद्धा जरा वियर्ड वाटली की अर्जुनने रिॲक्ट कसं नाही केलं. काहीही झालं तरी सुद्धा अर्जुनने या सगळ्यामध्ये रिॲक्ट करणं गरजेचं होतं ना. त्यावरती चैतन्य म्हणतो, हो की असा का अर्जुन बसून राहिला असेल? नाही नाही, त्याला जर का कळलं असतं ना की तू तिकडे गेलेली आहेस सायली वहिनी, तर त्याने असं वागायला नकोच होतं, काहीतरी गडबड असेल का? चैतन्याला डाऊट येतो आणि या डाऊटला क्लिअर करण्यासाठी चैतन्य खूप मोठी युक्ती लढवतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुनला बेडवरती ठेवलेलं असतं आणि इकडे त्याला तपासत असतो अश्विन. अश्विन त्याला तपासत असतो आणि आता थंड पाण्याच्या पट्ट्या आता कल्पना त्याच्या डोक्यावरती ठेवत असते. तोपर्यंत प्रताप सुद्धा तिकडे येतो आणि तिघेही जण अर्जुनच्या उशाला बसून राहिलेले असतात. अर्जुनच्या उशाला बसून त्याची काळजी घेत असतात. त्यावरती कल्पना म्हणते, काय रे अश्विन, काय झालंय त्याला, कधी त्याचा ताप नक्की उतरेल, तू सांग ना मला नक्की काय झालंय. यावरती आता इकडे थंड पाण्याच्या पट्ट्या घेऊन इकडे विमल आलेली असते आणि विमल त्या थंड पाण्याच्या पट्ट्या आता कल्पनाच्या हातामध्ये देते. ज्या वेळेला कल्पनाच्या हातामध्ये पट्ट्या दिल्या, कल्पना त्या पट्ट्या बदलायला लागते आणि अश्विनला विचारते, सांगणारे कधीपर्यंत अर्जुन बरा होईल, नक्की त्याला काय झालं असेल, बोलणारे असं म्हणत ती आता विचारत असताना अश्विन म्हणतो, हे बघ मम्मा, तू खरं तर मला काही विचारू नकोस, मी सध्या तुला काही सांगण्याच्या मूडमध्ये बिलकुल नाहीये. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे अश्विनला काहीही कल्पना विचारायचं नाही असं ठरवते. त्यानंतर मग आता इकडे अर्जुनवरती अश्विन उपाय करत असतो आणि मम्मा तू फक्त थंड पाण्याच्या पट्ट्या ठेव, बाकी विचार करू नकोस, मला खरंच कळत नाहीये की हे असं का घडलेलं आहे ते. असं म्हणत सगळ्यांना माहिती असतं की हे सगळं प्रियासोबत लग्न ठरल्याचे दुष्परिणाम आहेत आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता हे सगळे फायदा घेत आहे. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, काय हो मला खूप टेन्शन आलंय. तोपर्यंत विमल सुद्धा तिकडे आलेली असते आणि विमल तिकडे आल्यावरती इकडे तिचा मोबाईल वाजत असतो, तिला कंटिन्युअस मोबाईल येत असतो आणि आता विमल थोडीशी गडबडत असते. प्रताप सांगत असतो, विमल तू एक काम कर ना, तू जरा अश्विनसाठी म्हणजे अर्जुनसाठी थोडंफार खाण्यासाठी बघ. विमल म्हणते ठीक आहे. विमलचा फोन वाजत असतो आणि गुपचूप विमल आतमध्ये निघून जाते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनचा ताप काही उतरलेला नसतो. प्रिया खूप घाबरलेली असते आणि घाबरलेली प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे साक्षीला फोन करते. साक्षीला फोन करून ती म्हणायला लागते, साक्षी मला तुझ्याशी बोलायचं आहे, लवकरात लवकर तू या सगळ्यामध्ये इकडे ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं काम आहे. अगं तुला कळलं ना इकडे काय झालं ते? यावरती मग आता साक्षी म्हणते, अच्छा तुला इकडे आठवण आत्ता माझी आली का? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगते, अगं असं काय करतेस, मी इकडे फील्डवरती लढती आहे, मी इतकी मोठी जीवाची बाजी लावलेली आहे आणि तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये मला मदत पण करत नाहीये. ती सायली माझा जीव घ्यायला निघाली, इकडे लग्नाचे सगळे विधी खराब करायला निघाली आणि तुम्ही कोणीच माझी मदतीला नाही आहात. यावरती साक्षी म्हणते, का ग, तू तर होल अँड सोल सगळं करण्यासाठी समर्थ आहेस ना, कर तू जे काही करायचं ते. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, मला तुझ्या मदतीची गरज आहे. यावरती मग आता साक्षी म्हणते, काय करायचंय तेवढं बोल. यावरती प्रिया सांगते, हे बघ ती सायली ना इथे घरामध्ये येऊन लग्न मोडण्याचा प्रयत्न करेल, तर आता सायलीच्या प्रत्येक हालचालीवरती तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. कोणत्याही प्रकारे सायली इकडे पोहोचणार नाही, माझं लग्न मोडणार नाही, माझ्या लग्नात कोणताही विधी आणणार नाही, याची खबरदारी तुम्ही घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती साक्षी म्हणते, ठीक आहे, तुला आता गरज पडल्यावरती आठवणच होते तर काय करूया हे सगळं. असं म्हणत साक्षी आता इकडे सायलीला सुभेदारांच्या घरामध्ये किंवा लग्न कार्यामध्ये येण्यापासून रोखण्यासाठी जीवाच्या आकांताने प्रयत्न करणार असते. हे सगळं चालू असताना मग मात्र प्रिया सांगते, हे बघ काहीही कर पण ना तिला घरामध्ये अजिबात येऊ द्यायचं नाहीये. यावरती मग आता साक्षी म्हणते, ठीक आहे, एवढं तुझ्यासाठी करायला मी तयार आहे. तोपर्यंत चैतन्य म्हणतो, म्हणजे काय केलंय तिने जादूनं मला खरंच कळत नाहीये की घरातली सगळी मंडळी तिच्याच पुढे मागे करायला लागलेली असतात. ती या सगळ्यामध्ये जे काही करते ना त्यालाच होला हो म्हणतात. मला तर काही कळत नाहीये की हे सगळं काय घडलंय ते. असं म्हटल्यावरती मग आता चैतन्य सांगायला लागतो, हो ना, पण तरी सुद्धा त्या घरामध्ये हिला विरोध करणारी अजूनही एक व्यक्ती आहे जी अजूनही प्रियाच्या आधिपत्याखाली आलेली नाहीये. यावरती सायली म्हणते, विमलताई. यावर दोघांचं एकमत होतं की विमल या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा आपली मदत करेल. पण सायली म्हणायला लागते, आपण जर का विमलताईंना फोन केलाय, ही गोष्ट जर का प्रियाला कळली तर प्रियाला या गोष्टीचं सुगावा लागला तर ती विमलताईंची काय अवस्था करेल आपल्याला माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच चैतन्य म्हणतो, नाही नाही तू काही काळजी करू नकोस. यावरती सायली म्हणते, पण तिने विमलताईंची नोकरी वगैरे हे केली तर मला तर खूपच टेन्शन आलंय. चैतन्य म्हणतो, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये ती काही नाही हे करणार आहे, ती आपल्या बाजूने आहे. असं म्हणत चैतन्य विमलला कॉल करण्यासाठी निघतो. सायलीला मात्र चिंता वाटत असते की जर या नालायक प्रियाला ज्याप्रमाणे तिने विद्याला थोबाडलंय, विमलताईंचं कळलं तर ती नोकरीच हे करेल. पण चैतन्य गुपचूपपणे विमलला फोन करून सगळ्या गोष्टी विचारण्याचा प्रयत्न करतो. इकडे विमल सुद्धा ज्या वेळेला चैतन्यचा फोन पाहते त्यावेळेला सगळ्यांपासून लांब बोलण्यासाठी ती आता बाहेर आलेली असते. इकडे तोपर्यंत खूप महत्वाची घटना घडते. आता इकडे सायलीला भेटायसाठी राया आणि मंजिरी आलेले असतात. दोघं जण आता इकडे सायलीला भेटायला येतात आणि मंजिरी सांगायला लागते, सायली तुला माहिती आहे का आज तुझ्या चुडा भरण्याचा प्रोग्राम आहे आणि तुझ्यासाठी पंढरपूरवरून खास मी चुडा आणलेला आहे, आज तुझा पंढरपूरच्या बांगड्यांनी चुडा भरणार आहे. असं म्हणत मंजिरी शकुनाच्या बांगड्या आता सायलीच्या हातामध्ये घालण्यासाठी उत्सुक असते. तोपर्यंत रायाला कळतं की सायली आणि अर्जुनची भेट झालेली नाहीये. अर्जुन या सगळ्यामध्ये तिकडे गेल्यावरती इकडे सायलीकडे पाहिलं पण नाही. मग राया म्हणतो, तुझ्या लग्नामध्ये तुझा नवरा तुझ्यासमोर आणून मी उभाच करतो. असं म्हणत राया डायरेक्ट सुभेदारांच्या घरी जातो, अर्जुनच्या घरात घुसतो. अर्जुनची तब्येत बरी नसते, त्याला उचलतो आणि डायरेक्ट सुभेदारांच्या घराच्या बाहेर पडतो. यावरती अर्जुन म्हणत असतो, अरे थांब थांब. पण राया कुठला थांबायला. राया आता सायलीच्या समोर अर्जुनला आणून उभं करतो आणि घ्या, आपलं वचन आपण पूर्ण केलेलं आहे, तुमचा नवरा आज तुमच्या समोर उभा आहे. असं म्हटल्यावरती सायली खूपच खुश होते. अर्जुन सुद्धा सायलीला या अवस्थेत बघून खुश होतो. आत्ता अर्जुनला समजलेलं असतं की सायलीने सगळे सगळे लग्नाचे विधी केलेले आहेत आणि त्यामुळे अर्जुन खुश होऊन सायलीकडे पाहायला लागतो. सायली अर्जुनची लव्ह स्टोरी जोरात चालू आहे. लग्नाचे विधी कसे पूर्ण पडणार पाहणं फारच रंजक ठरेल.